आपण पाहत आहात Karad Today news.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नूतन सातारा जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांचे आज कराड शहरात उत्साहात स्वागत करण्यात आले. जिल्हाध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर देशमुख यांनी आज कराड येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे अभिवादन करून महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचे दर्शन घेतले. त्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मारकास अभिवादन करून स्वर्गीय आनंदराव चव्हाण व प्रेमला काकी चव्हाण यांनाही अभिवादन केले. यावेळी इंद्रजीत चव्हाण, मनोहर शिंदे, अजित आप्पा चिखलीकर, अशोकराव पाटील, बंडानाना जगताप, प्रदीप जाधव, झाकीर पठाण, अमित कदम यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सातारा जिल्ह्याला, महाराष्ट्राला आणि देशाला जी दिशा मिळाली त्या त्याची स्फूर्ती घेऊन भविष्यामध्ये आम्ही सगळे काँग्रेसजन या ठिकाणी जिल्ह्यामध्ये काँग्रेस उभा करण्याचा, वाढवण्याचा आणि गतवैभव प्राप्त करण्याचा संकल्प घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो.